गोडेगाव येथील छाया शिवनाथ सावंत या विवाहित महिलेने BORGAON MANJU पोलीस ठाण्यात तक्रार दिली की तिचे लग्न रीतिरिवाजानुसार गोडेगाव येथील शिवनाथ नारायण सावंत यांच्यासोबत दोन हजार आठ मध्ये झाले होते. त्यानंतर काही दिवस सासरकडील सदस्यांनी तिला चांगली वागणूक दिली, तर काही दिवसापासून छाया हिला शारीरिक व मानसिक त्रास देणे सुरू केले. आज ना उद्या त्रास कमी होईल म्हणून दाळंबी येथे ती माहेरी तर कधी सासरी गेली, परंतु सासरकडील सदस्यांनी छाया हिला मानसिक व शारीरिक त्रास देत तुझ्या आई वडिलांकडून चाळीस हजार रुपये घेऊन ये तर तुला वागवितो, नाही तर तुला वागविणार नाही अशी धमकी दिली. तरी सुद्धा छाया हिने शारीरिक व मानसिक त्रास सहन केला. या सासरकडील त्रासाला कंटाळून अखेर विवाहितेने जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार दिल्यावरून जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार महिला तक्रार निवारण केंद्रामध्ये या प्रकरणी निष्पन्न झाल्याने अखेर BORGAON MANJU पोलिसांनी विविध कलमान्वये शिवनाथ सावंत, गयाबाई सावंत, प्रेमनाथ सावंत, संजय सनिसे, विशाल शिंदे, दीपाली सनिसे, गोपाबाई सावंत, सुशीला शिंदे, अनिता सावंत, संगीता सावंत, सोनी सावंत या सासरकडील बारा सदस्यांवर गुन्हे दाखल करून पुढील तपास ठाणेदार सुनील सोळंकेसह हेड कॉन्स्टेबल दीपक कानडे, योगेश काटकर करीत आहेत.
माझं नाव छाया शिवनाथ सावंत. मी राहते दाळंबीला. गोडेगावचे लोक माझ्या सासरवाडीचे. माझं लग्न दोन हजार आठमध्ये झालं. तर ते लोकांनी मला काही दिवस चांगले वागवलं. त्यानंतर त्या लोकांनी मला मारहाण चालू केली, शिव्यागाळी, उद्धट भाषेत देत होते. मला त्रास देत होते की तुझ्या आई बा वडिलाकडून चाळीस हजार रुपये आण तरच तुला वागवेल, नाही तर वागवणार नाही, असं म्हणून मला ते वारंवार त्रास करत होते. मला मारझोड करत होते. तरी मी त्यांचा त्रास सहन केला. त्रास सहन करून नंतर मग मी एस पी साहेबाकडे त्याचा रिपोर्ट दिला. तो रिपोर्ट महिला मंडळामध्ये गेला. तिथून रिपोर्ट बोरगाव मंजूला आला. बोरगाव मंजूला आल्याच्या नंतर सोळंके, सुनील सोळंके, ठाणेदार साहेबांनी आणि दीपक कानाडे, योगेश काटकर यांनी त्यांच्या बारा लोकांवर गुन्हे दाखल करून मला त्यांनी न्याय मिळवून दिला. खरोखर मी त्यांच्या खूप आभारी आहे.
संतोष गवई, Vidarbha news, Borgaon Manju.